जोडत घातलेली. ऐक ए कारवेट, मग कशा निघाल्यात रिकामं सोडलं तर गवसतच नाही, पळत्यात. नमस्कार मित्रांनो, आलो शेतामध्ये, गाय वासरे घेऊन आलोय. गाय ती चराईल, वासरं ती मस्त चरायला लागलेत. आज श्रावण महिन्यातला दुसरा सोमवार आहे. लवकर चालतो शेतामध्ये, बसलोय बांधायला, इथं चरायला लागली. गाय तसल्या चुपकाट्याचं गवत खायला लागली, वासरे ह्या बांधाला चरायला लागलीत. चांगलं गवत आलतं, खा जाऊन तिकडं पलीकडं जाऊन अलीकडं आली गाय चरत चरत. आता इकडं चारायची, तिथलं पण काँग्रेस उपटायचं झालं आणि इकडं आले खायला पण राहिलं नाही तिथं. 2 वाजता जाऊन घास ती कापायचा, तोडायचा घास जाऊन. समजा तिनं गवत खाऊन टाकलं चुपकाट्याचं, खरडून खाल्लंय. चांगलं कवळं तेल गवत होतं. एवढं गवत खाल्लं की पुन्हा न्यायचं वरल्या बांधाला, वरल्या बांधाला नेऊन चारायच्या. चांगलं आलंय बांधाला पण गवत. गाय वासरं पण घेऊन, गाय मोहरी येऊन गेले की वासरं मागून येते. तर कारवडी इथं वगार तिकडं माळावर गेली. नेतो गायला वरल्या बांधाला. इथलं काय क्रूट झालं आता. सोयाबीन बराबर गवत होतं, समजा खाऊन टाकलं काही ना. न्यायची वरल्या बांधाला. वासरं पण घेऊन जायचं. चल चल. दगडामुळं दामणी वळती तिच्या नाकाला, नकत काय ते घुसले. आले वासरं मोरी, गाय मागून धरून घेतली, गाय आली मागून. चल ह्या बांधाला चारायचे. 2 वाजता चारते, चारायचे म्हणजे आराम होते. दावा पण आणलेला आहे. सळायले वासरं की टाकायचे बांधून. इकडे मने सोनी तर राणी घरीच आहे अजून, बारकी असल्यामुळं शेतामध्ये आणली नाही. बघू येतात का वासरं. लावायची ह्या बांधाला, मस्त खायला आला लय. वासरं चरले तिकडे. ए इकडे या, चल. दाव पण घेऊन होतो, दाव सोयाबीन मध्ये टाकलेलं आहे. सगळ्याला टाकायचे बांधून, मग धान खाते. तर धाना गेले पण धानामध्ये पळते, मोठ्याले धानं झालेले, आडवं पडतंय सोयाबीन ती. या तो कारवडी ती घेऊन येऊभर या बांधाला चारायचे, पुन्हा उभ्या बांधाला चांगलं खायला आलेलं आहे खायला. गाय चरली, गाय वरच्या बांधाला आणली, खाल्ल्या बांधाला वासरं येतं, वासरं यायचे वरी घेऊन. लय ऊन पण लागायला लागले. बघा गाय कशी लागायला लागली, चराना पण झाली. थोडं थोडं शिराळ पडायले उन्हानं, ऊन पण लय चटकायला लागले. आता पाण्यावर घेऊन जायचे, हाकायला लागली होती गाय. खाल्ल्या बांधाला खुरूट झाला ती बांध, समजा वासरं ती बांधून तर वासरं वरी घेऊन यायचे. गाईला इथं बांधलंय, इथं खाऊस तर तवर वासरं घेऊन येता येते. लय उन्हानं लाकायला पण लागली. बघा कशी लाकायला लागली, नुसतं ऊन चटकायला लागले, फसफस करायली. ऊन सहन होत नाही गायला. येतं वासरं ती घेऊन बांधले तिला इथं. आणले गाय वासरं, वासरं टाकले बांधून. गाय पण लागली चरायला. आता शिराळ पडला बघा, शिराळ पडलं तर गाय लाखाना झाली. लय लाखाला ती. मग ऊन पण आबाळ पण नव्हतं आणि आबाळाचं ऊन लय चटकालतं. आता बघा पडलं शिराळ, आबाळ पण आलंय. 1 वाजले, 2 वाजता जायचं खाली तळ्यापाशी जायचं, घास ते कापून पाणी पण पाजायचे खाली तळ्यावर न्यायचे पाणी पाजायला. पाणी पाजून बांधून पुन्हा घास कापायचा, पेंड्या बांधून रस्त्याला आणून टाकायचा, म्हणजे बैलगाडीमध्ये टाकता येते. बघा मस्त काही चरायला लागलेत. उन्हाळा लय गाय लाखालती, लय गाय लाखालती व तरी बघा थोडी थोडी लाकायली. लय ऊन चटकालतं, उन्हाळ्यातल्यापेक्षा जास्त ऊन होतं, आबाळाचं ऊन लागायला लागलं तर. बघा आता कशी शांत चरायली, मागा नुसती वसवस करायला ती, चराना पण झालती उन्हामुळं. माणूस सावलीला तरी बसेल, जनावर कुठं सावलीला बसणार आहे तर. उन्हातच होती गाय, शेतात आणल्यापासून ऊनच होतं. तरी पण काय चरायला उन्हानं कारवडी चरान झालत्या, उभा राहिल्या होत्या. शिराळ पडलं ते मस्त चरायल्यात, खायला पण मस्त आलंय ते. खाल्ला बांध खुरूट झाला आता, उद्याच्याला मग ह्याचं बांधायला यायचं. बघा रुचकीचं झाड केवढं झालंय, रुचकी पैसे चरायला लागलेत. बघा, रुचकीच्या झाडाला फुलं आले तर.
रस्त्याला लागले. चांगलं होतं बांधायला खाल्लंय, जरा आराम झाले. चल की मोने. हा हाय. जोड घातल्यामुळे त्यांचे जरा पाय दाव अडकलंय. असं रिकामं सोडले की मग दोघात दोन दोन्ही कारवली दोन दावे लावावं लागतात. पळते एक दहाला तिकडे एक तिकडे, त्याच्यामुळं त्यांनी जोडच घातलेली. ऐक ए कारवेट मग कशा निघाल्यात. रिकामं सोडलं तर गवसतच नाही, पळत्यात गाईकडं ते दोन्ही इकडे जातात. पोहा तिकडे जातात वरी. कुठं वडायला तिकडं वरी बैलगाडी संग माळावर गेलेले तिकडे जातात. नाही वळले पुन्हा मग थांबत नाहीत, पळत. आला तळ्याजवळ आता पाणी पाजायचे तळे. लिंबा सावलीला बांधायची गाय. 2 वाजली पुन्हा कास्ती तोडून रस्त्यावर आणून टाकायचा. जायचं 3 वाजता घरी जायचं. तेव्हा बारीक बारीक घास टाकायचा गाईला. लिंबाच्या सावलीला बांधली गाय, लई लाकाल ती. बघा तर सावलीत असताना तरी लाकायला लागली. मग लई लाकाल ती, ऊन लई लागाल. तर 2 पेंड्या राहिल्या न्यायच्या, एक पेंडी नेऊन टाकली. 3 पेंड्या कापला होता, बस होते. उद्याच्याला अजून कापायचा. नेऊन टाकतो 3 पेंड्या. लय अंग खाजवायला लागलं. 2 पेंड्या नेऊन टाकतो. अंग चणचण करायला लागलं. जायला घरी 4 वाजलेत. जाऊन सोमवार सोडायचा. 3 वाजता जायचं होतं, पर ऊन लय लागायला म्हणून गेलो नाही. गाय सावलीला बांधलेली होती, लय लाकायली होती, लय आज ऊन होतं, त्याच्यामुळं 3 वाजता गेलो नाही. घास ते तोडून सावलीला बसलो होतो तिथंच. ऊन लागायला चांगलीच, गाय लाकायली आणि वासरं पण बसले होते सावलीला. बसलो. आता ऊन कमी झालं की जायलो घरी, जाऊन सोमवार ते सोडायचा.